मुझे तुम देना, उसके बदले भारत की आजादी मुझसे तुम लेना. हो गई सभा में उथल पुथल. सीने में दिल न समाते थे, सो इनकिलाब के नारे कोसों तक छाए जाते थे. हम देंगे, हम देंगे, बस यही शब्द सुनाई देते थे. जंग में जाने के लिए युवक खड़े तैयार थे. बोले सुभाष, वो आ गया है जिसके तन में भारतीय खून बहता है. वो आ गया है जो खुद को हिंदुस्तानी कहता है. वो आ गया है जो अपने खून से हस्ताक्षर करता है, मैं कफन बांध के दूं, वो उसे हंस कर लेता है. सारी जनता हुंकार उठी, मैं आता हूँ, मैं आता हूँ, भारत माता के चरणों में अपना रक्त बहाता हूँ. उस दिन देखा चांद ने हिंदुस्तानी विश्वास, उस दिन लिख दिया भारत देश ने नया इतिहास. आपल्याला जे स्वातंत्र्य मिळाले ते इतक्या सहजासहजी नाही. त्यासाठी अनेक महावीरांना आपले रक्त सांडवावे लागले. बाबासाहेब आंबेडकर, राणी लक्ष्मीबाई, सुखदेव, राजगुरू, भगतसिंग, वंदनीय मंगल पांडे यांना आपले रक्त सांडवावे लागले. अशा सर्व महावीरांना मी नमन करते. हे महावीर केवळ आपल्या देशासाठी जगलेच नाही, तर आपले प्राण देखील अर्पण केले. आपला भारत देश हा जगातील अर्थव्यवस्थेत दहाव्या क्रमांकावर आहे, पण आता आपला भारत देश जगातील अर्थव्यवस्थेत पाचव्या क्रमांकावर आहे. आपले शिक्षक आधी आपल्याला पाच तास उभे राहून शिकवायचे, ते शिक्षक आता आपल्याला आठ तास उभे राहून शिकवतात. आपल्या देशाची देश सेवा करण्यासाठी आपल्याकडे दोनशे ऐंशी कोटी हात आहेत. खरंच किती नशीबवान होते ते लोक, त्यांना देशासाठी आपले रक्त सांडवता आले, आपले प्राण अर्पण करता आले. आधी आपले नाही, गरुड आकाशात कितीही उंच उडत असला तरी त्याचे लक्ष त्यांच्या पिल्लांकडे असते. असे आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री आव्हाड सर यांचे लक्ष कायम सर्व विद्यार्थ्यांकडे अ- असते. अटल बिहारी वाजपेयी जी ने शायद यह कहा है, यह भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, भारत एक जीता जागता राष्ट्रपुरुष है. अटल जी ने कहा है, यह वंदन की भूमि है, यह अभिनंदन की भूमि है, यह समर्पण की धरती है, यह दर्पण की धरती है. इसका कंकर कंकर हमारे लिए शंकर है, इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.